महाराष्ट्र शासनाद्वारे राबवल्या जाणाऱ्या sanjay gandhi niradhar yojana, त्याचबरोबर इतर ज्या विशेष सहाय्य योजना आहेत यांच्या अंतर्गत जी पेन्शन जी हप्ता दिला जातो या संदर्भातली नवीन महत्त्वाची अपडेट आलेली आहे. पाहू शकता 3000 रुपयाचा हप्ता जो आहे मासिक करण्यात आलेला आहे. दिल्ली सरकारकडून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. sanjay gandhi niradhar yojana दिल्ली सरकारकडून आर्थिक मदत जी आहे ही 3000 करण्यासाठीचा महिना 3000 पेन्शन करण्यासाठीचा निर्णय घेतलेला आहे. तर पाहू शकता महाराष्ट्रामध्ये सध्याची स्थिती काय आहे, महाराष्ट्रामध्ये जी पेन्शनची राशी आहे ही कधीपर्यंत येणार आहे, हप्ता अनुदानाचं वाटप जे आहे हे झालेलं आहे, तर कधीपर्यंत जो हप्ता आहे तो येऊ शकतो महाराष्ट्रामधील. तर पाहू शकता दिल्ली सरकारकडून 3000 झालेले आहेत, पण महाराष्ट्राचे जे 1500 रुपये हप्ता आहे तो अद्यापर्यंत जमा झालेला नाही आहे. या संदर्भात कोणतीच अपडेट नाही आहे. तर पाहूयात की महाराष्ट्रामध्ये जे पेन्शन आहे हे कधीपर्यंत येऊ शकते. तर पाहू शकता महाराष्ट्रामध्ये शासनाकडून GR जो शासन निर्णय आहे हा जारी करून निधी देण्यात आलेला आहे, पण पाहू शकता तरीसुद्धा बहुतांश पेन्शनधारकांना अजून तो लाभ मिळालेला नाही आहे. तरी कधीपर्यंत मिळू शकतील याची तारीखसुद्धा एक फिक्स तारीखसुद्धा नाही आहे की ह्या महिन्यामध्ये ह्या आठवड्याच्या ह्या तारखेला तुमचं जो पेन्शन आहे ते तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल असं काहीच नाही आहे. कधीही येऊ शकतो. पाहू शकता काहींना गेल्या महिन्याच्या 29 तारखेला पैसे जमा झालेत, म्हणजे पाहू शकता 3 ते 4 महिन्यानंतर 29 तारखेला एप्रिलला पैसे आलेले आहेत, तर काहींना 4-5 तारखेला 1 ते 2 महिन्याचे हप्ते एकत्रित मिळालेले आहेत. सध्या पाहू शकता DBT स्टेटसचा सुद्धा प्रॉब्लेम आहे. काही जे लाभार्थी आहेत त्यांचं DBT status active नाही आहे, तर त्यामुळे सुद्धा त्यांचे पैसे जमा होत नाही आहेत. आता तुम्ही जर पाहिलं तर हा शासन निर्णय पाहू शकता एप्रिल महिन्यामध्ये जारी करण्यात आला होता आणि त्यामध्ये असं स्पष्ट करण्यात आलं होतं की माहे एप्रिल, त्याचबरोबर पाहू शकता जुलै, एप्रिल ते जुलै, एप्रिल मे जून आणि जुलै या 4 महिन्यासाठीचा 2025 साठीचा निधी जो आहे अनुदानाचं वाटप हे करण्यात आलेलं होतं. sanjay gandhi niradhar अनुदान योजना आणि वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना, जिल्हा आस्थापना वेतन व वेतनेतर खर्चासाठी माहे एप्रिल ते जुलै 2025 करता अनुदानाचं वाटप जे आहे हे करण्याचा शासन निर्णय हा 17 एप्रिलचा आहे. आणि त्यानंतर बहुतांश लाभार्थ्यांना पाहू शकता 29 एप्रिल आणि त्याचबरोबर 4 आणि 5 मेला 1 ते 2 महिन्याचे एप्रिल मे ह्या महिन्याचे हप्ते जे आहेत हे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले होते. परंतु पाहू शकता काही जे लाभार्थी आहेत त्यांना त्या अगोदरचे हप्ते डिसेंबरपासून मिळाले नव्हते. तर या संदर्भात काय अपडेट आहे ती सुद्धा आपण जाणून घेऊयात. तर या संदर्भात त्यांना असं विशेष सहाय्य योजनेतील पाहू शकता हा 28 एप्रिलचा शासन निर्णय आहे. वितरण DBT पोर्टलद्वारे, म्हणजे यानंतरची जी पहिली या अगोदरची सिस्टीम होती बीम्स प्रणाली ही बंद करून सगळं जे वितरण आहे हे DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत हा शासन निर्णय जाहीर करण्यात आला होता. या अंतर्गत ज्या विविध योजना आहेत या योजनेचं वितरण जे आहे हे DBT पोर्टलद्वारे केलं जाणार होतं.
तर यामध्ये पाहू शकता मागच्या महिन्याची जी थकीत पेन्शन आहे या अगोदर ज्यांना प्राप्त झाली नाही आहे, डिसेंबर असेल, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, तर या महिन्याचे पैसे मिळणार आहेत का? तर पाहू शकता याबाबत काही तहसील कार्यालयात विचारणा केली असता पाहू शकता त्यांनी मागचे लाभ जे आहेत म्हणजे मे असेल, एप्रिल असेल, जानेवारी, फेब्रुवारी असेल, या महिन्याचे लाभ जे आहेत हे तुम्हाला मिळणार नसल्याबाबतची माहिती दिली आहे. पाहू शकता याबाबत तहसील कार्यालयात विचारणा केली असता त्यांनी मागचे लाभ जे आहेत हे मिळणार नाही, त्याचबरोबर आता पुढची जी पेन्शन आहे हे लाभ वेळेवर मिळतील असं सांगितलेलं आहे. तर याबाबत पाहू शकता सध्या तरी खूपच जास्त गोंधळ आहे. याबाबत सध्या फिक्स अशी माहिती नाही आहे. कार्यालयामध्ये सांगितलं जातं आहे की यानंतरचे पुढचे जे हप्ते आहेत ते तुम्हाला मिळतील, या अगोदरचे लाभ मात्र मिळणार नाही आहेत असं सांगितलं जात आहे. परंतु पाहू शकता याबाबत सरकारकडून कोणत्याही पद्धतीची स्पष्टपणे माहिती उपलब्ध झालेली नाही आहे. तर यानंतरचा तिसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की यानंतरचे तरी पेन्शन जे आहे ही लाभार्थ्यांना त्यांच्या बँक खात्यावर वेळेवर मिळेल का? तर पाहू शकता राज्य शासनाने वेळेवर पेन्शन देण्यासाठी ब्रिम्स प्रणाली जी आहे या अगोदर वापरली जात होती, ब्रिम्स सिस्टीम, याद्वारे उमेदवारांना जे लाभार्थी आहेत त्यांच्या बँक खात्यामध्ये म्हणजे sanjay gandhi niradhar yojana आहे आणि इतर ज्या विशेष सहाय्य योजना आहेत त्यांच्या बिम्स प्रणालीद्वारे त्यांचे जे पैसे आहेत, पेन्शन जे आहे वेळेवर जमा होत होती. परंतु ती बिम्स प्रणाली बंद करून आता DBT थेट आधार संलग्न बँक खात्यावर पैसे पाठवायची प्रक्रिया ही सुरू केली आहे. हा शासन निर्णय तुम्ही चेक करू शकता, 28 एप्रिलचा आहे. या पद्धतीने DBT प्रक्रिया सुरू केली म्हणजे आधार लिंक बँक खात्यावर तुमचे पैसे डायरेक्टली जमा होणार आहेत. परंतु पाहू शकता बहुतांश गरजू जे लाभार्थी आहेत त्यांचे बँक खाते लिंक नाही आहेत, त्यांना प्रोसेस कशी करायची माहिती नाही आहे, त्यांचं शिक्षण कमी असेल किंवा त्यांचे जे कागदपत्र आहेत हे अद्ययावत नाही आहेत, त्यांचं आधार कार्ड जुनं असेल, तर बहुतांश अशा लाभार्थ्यांचा असा प्रॉब्लेम आहे. त्यांनी पाहू शकता ते प्रोसेस करत आहेत पण त्यांना वेळ लागत आहे, त्यामुळे त्यांच्या बँक खात्यावर अजूनसुद्धा त्यांचे पैसे DBT active चालू नसल्यामुळे वेळेवर पैसे काय पैसेच जमा होत नाही आहेत असा सुद्धा त्यांचा प्रॉब्लेम आहे. हा लवकरात लवकर सॉल्व्ह करावा. या संदर्भात पाहू शकता तुम्ही तुमच्या तहसील कार्यालयात जाऊन तुमचे आधार आणि बँक अकाउंट नंबर जो आहे लिंक केलेला आहे तो तुम्ही जमा करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं, दिल्ली सरकारकडून 3000 रुपये हप्ता करण्यात आलेला आहे. तर आता महाराष्ट्र सरकारचा एक 1500 रुपये आहे. तर 1500 रुपयेवरून 2100 रुपयेचा हप्ता हा कधीपर्यंत केला जाऊ शकतो? तर यामध्ये पाहू शकता 1500 वरून 2100 हप्ता करण्याबाबत शासन स्तरावरून लवकरच निर्णय येण्याची शक्यता आहे. शासन याबाबत पाहू शकता सकारात्मक आहे, पण अजूनसुद्धा कोणताही निर्णय झालेला नाही आहे. तो निर्णय येण्याची शक्यता आहे. मंत्रिमंडळ निर्णय होऊन त्यानंतर शासन निर्णय येऊ शकतो, पण सध्या तरी पाहू शकता 1500 रुपये हप्तासुद्धा वेळेवर मिळत नाही. तुम्ही जर या ठिकाणी शासन निर्णय चेक केले तर यामध्ये पाहू शकता सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत जो शासन निर्णय आहे या ठिकाणी 30 एप्रिलचा शासन निर्णय तुम्ही चेक करू शकता. या अंतर्गत जो निधी आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी वितरित करण्यात आला होता. पाहू शकता विशेष सहाय्य योजनेअंतर्गत हा जो निधी आहे हा त्या ठिकाणी वितरित करण्यात आला होता, तो डायव्हर्ट करण्यात आलेला होता, म्हणजे फिरवण्यात आलेला होता. या संदर्भातला हा शासन निर्णय पाहू शकता 30 एप्रिलचा. मग यामध्ये पाहू शकता लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत वेळेवर महिलांना प्राप्त होत आहेत, पण त्याचबरोबर यावेळीच जी निराधार योजना आहेत, विविध निराधार योजना, विशेष सहाय्य योजना यांचे 1500 रुपये वेळेवर सुद्धा काही जे लाभार्थी आहेत यांना प्राप्त होत नाहीत. हा महत्त्वाचा ह्यामध्ये पाहू शकता. ह्याबद्दल लवकरच एक सकारात्मक निर्णय येण्याची शक्यता आहे. तर आता पाहू शकता तुमचा असा प्रश्न आहे की तुम्हाला पैसे जे आहेत पेन्शन हे वेळेवर प्राप्त होत नाही आहे, तर अशा वेळेला तुम्ही काय करू शकता? तुमच्या हातात काय आहे पाहू शकता. तुम्ही तुमचं चेक केलं, स्टेटस चेक केलं, 3 ते 4 महिने पैसे आलेले नाही आहेत किंवा 29 एप्रिलमध्ये आणि मेमध्ये पैसे आले आहेत, तर याबद्दल तुम्ही चौकशी करू शकता. तुमच्या तालुक्याच्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन जो निराधार शाखा आहे त्या शाखेमध्ये जाऊन तुमचं ज्या खाता स्टेटस आहे, तुमचं जे अकाउंट आहे योजनेचं ते चेक करू शकता, ॲक्टिव्ह आहे का बंद आहे. त्याचबरोबर तुमची जी OTP verification आहे ते पूर्ण झाले का नाही याबाबतची माहिती तुम्ही चेक करू शकता, चौकशी करू शकता. आणि त्याचबरोबर तुमचं bank Aadhaar OTP verification link नसेल तर OTP verification करून घेणं आवश्यक आहे. आणि हे प्रोसेस तुमची पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला निश्चितच पैसे येतील. तर या पद्धतीने तुमची प्रोसेस करणं आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर पाहू शकता फक्त दिल्ली सरकारसाठी 3000 रुपयाचा पेन्शन करण्याचा निर्णय झालेला आहे. महाराष्ट्र सरकार सध्या 1500 आहेत आणि ते सुद्धा वेळेवर येत नाही आहेत. तर अशी अपेक्षा आहे की त्या पुढच्या महिन्यामध्ये जे पेन्शन जे आहे ही अमाऊंट प्रत्येक लाभार्थ्याला त्याच्या बँक खात्यावर वेळेवर मिळेल. या संदर्भातल्या पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.